या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, नई जिंदगी चौक, सोलापूर.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग 20 मध्ये दलित वस्ती योजनेतून विकासकामांचे भव्य उद्घाटन, जनतेचा उत्स्फूर्त सहभाग. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मित्रनगर, प्रभाग क्रमांक 20 येथे दलित वस्ती योजना अंतर्गत करण्यात आलेल्या विकासकामांचे भव्य उद्घाटन लोकप्रिय नगरसेवक बाबा मिस्त्री यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठ कार्यकर्ते रफिक अण्णा यांची विशेष उपस्थिती लाभली होती. विकासकामासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून निधी खेचून आणणारे युवा नेतृत्व किशोर अण्णा गायकवाड तसेच सतीश ईश्वरकट्टी आणि किरण राठोड यांचेही विशेष योगदान उल्लेखनीय ठरले. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला परिसरातील असंख्य महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या सहभागामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली. या विकासकामामुळे मित्रनगर परिसराच्या सुविधांमध्ये निश्चितच लक्षणीय बदल घडेल, असा विश्वास लोकांनी व्यक्त केला आहे.